राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात कोण मारणार बाजी तर कोण जिंकणार मैदान? न्यूजशाहीची विशेष बातमी पहा. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं बिगुल वाजलं आणि सर्वच राजकीय यंत्रणा कामाला लागल्या आहेत. जिल्ह्याच्या लक्षस्थानी असलेल्या राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात नेमकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या विस्तारलेला आहे. यामुळं या ठिकाणी विकासाचे मुद्दे प्रलंबित आहेत. यावेळी मतदारसंघात सर्वसाधारण आरक्षण असल्यामुळं जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुकांची मांदियाळी वाढली आहे. ही नेत्यांना मात्र डोकेदुखी ठरणार आहे. प्रामुख्यानं राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादी गटातून राजेंद्र भाटळे हे असणार आहेत. युती झाल्यास तिकिटावरून नाराजी किंवा स्वबळावर लढती पाहायला मिळतील. सविता भाटळे ह्या मागील पंचवार्षिक निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर भाटळे यांचा वैयक्तिक जनसंपर्क चांगला आहे. तर मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या पाठिंब्यामुळे भाजपकडून संभाजी आरडे हे एक महिना आधी मतदारसंघात आपल्या भेटीगाठी वाढवत आहेत. त्यांच्या पत्नी शुभांगी आरडे माजी पंचायत समिती सदस्य राहिले आहेत. मोदी विचार विस्तारवादी झाल्यानं भाजप पक्ष वाढवण्यात आरडे यांना यश मिळाले. याचा किती फायदा या निवडणुकीत त्यांना करून घेता येतो हे मात्र पाहावं लागेल. पडत्या काळात मंत्री आबिटकर यांना राधानगरीत साथ देणारे दीपक शेट्टी हे सुद्धा आमदार गटातून उमेदवारी आपल्या पदरात पाडण्याच्या तयारीत आहेत. राधानगरी मतदारसंघात नामदार आबिटकर यांचा मोठा गट आहे, पण शेट्टी हे वैयक्तिकरित्या आपल्या पथ्यावर किती पडतात हे आव्हान असणार आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलं असता अभिजित तायशेटे हे अग्रेसर आहेत. माजी शिक्षण आणि अर्थ सभापती असलेल्या तायशेटे यांनी आपल्या मतदारसंघात चांगली पकड केली आहे. सर्वसामान्यांचा आवाज आणि परफेक्ट नियोजन म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अभिजित तायशेटे यांनी केलेल्या विकासाची पोचपावती किती लोकांपर्यंत पोहोचवण्यात ते यशस्वी होतात ते या निवडणुकीत दिसून येणार आहे. तर पडळीचे AY Patil गटाचे मोहन पाटील रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. माजी पंचायत समिती सदस्य असलेल्या पाटील यांना संपूर्ण मतदारसंघात आता कंबर कसावी लागणार आहे. तत्पूर्वी या निवडणुकीत पैलवान कितीही तेल लावून बसले असले तरी होणाऱ्या आघाड्यांवर बरंच काही अवलंबून आहे. यातच AY Patil गटाकडे सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. AY Patil हे ज्यांचा हात वरती करणार तोच पैलवान या निवडणुकीत विजयी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. न्यूजशाहीसाठी मुख्य संपादक सचिन पाटील.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.